रवींद्र वस्त्र निकेतन सलगरे घेऊन आले दिवाळी महा फेस्टिवल. एक ते तीस ऑक्टोबर पर्यंत ऑफर्सचा धुरळा आणि खास दिवाळी गिफ्ट. नारायणपेठ साडी तीनशे तेहतीस, काजू कतली पैठणी सहाशे त्र्याण्णव, गजलक्ष्मी पैठणी सातशे चोपन्न, राजहंस व कलांजली पैठणी सातशे सत्तेचाळीस, लिनन शर्ट तीनशे सत्याऐंशी, खादी शर्ट पीस दोनशे त्रेचाळीस आणि बॉईज शर्ट फक्त एकशे नव्याण्णव मध्ये. तर मग त्वरा करा, रवींद्र वस्त्र निकेतन सलगरे आणि शाखा.
ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.
दानोळीत भव्य कव्वाली कार्यक्रमाचं आयोजन. कवाल मतीन चिस्ती, कवाल अर्शिया नाझ यांची उपस्थिती. दानोळी तालुका शिरोळ येथे गैबी साहेब मैलूद ग्रुप दानोळी यांच्या प्रथम वर्धापन दिनानिमित्त भव्य कव्वाली स्पर्धेचं आयोजन करण्यात आलं आहे.
दिनांक सोळा ऑक्टोबर रोजी रात्री आठ वाजता गैबी साहेब दर्गा मैदान दानोळी या कवाली स्पर्धेचा शानदार कार्यक्रम होणार आहे. या कवाली स्पर्धेसाठी कवाल मतीन चिस्ती कर्नाटक व कवाल आशिया नाज बेंगलुरू यांची उपस्थिती राहणार असून या कार्यक्रमासाठी ग्रामस्थांसह आसपासच्या परिसरातील नागरिकांनी मोठ्या संख्येने उपस्थित राहून या कार्यक्रमाचा आनंद घ्यावा असं आवाहन गैबी साहेब मौलूद ग्रुपच्या वतीनं आवाहन करण्यात आलं आहे. महानकार्य न्यूजसाठी दानोळीहून इजाज खान पठाण.